नमस्कार, मी Rinesh Ranjan. अजितदादांचा विमान अपघात हा केवळ अपघात आहे, हा घातपात नाही, यावर कुणीही राजकारण करू नये असं बोलून थोरल्या पवारांनी चूक तर केली नाही ना? मग त्यांनी चूक केली नाही तर मग Rohit Pawar पत्रकार परिषदेत आपलं पॉवर पॉईंट प्रस्तुत करून काय सांगतायत? त्यांना काय म्हणायचं आहे? एकीकडे आजोबा म्हणतात हा घातपात नसून केवळ अपघात आहे आणि नातू म्हणतो दुसरीकडे मला घातपाताचा संशय येतो आहे. आता आजोबांचं खरं मानायचं की नातवाचं हा प्रश्न पडला आहे आणि तो कुणाला पडला आहे बघा. महाराष्ट्रातील काही मोजक्या पत्रकारांना आणि काही खंद्या भाजप भक्तांना याचा खूप मोठा प्रश्न पडला आहे. काहींना खरोखरच प्रश्न पडला असेल यात तीळ मात्र शंका नाही, पण काही जणांना मात्र दोघांचीही भूमिका योग्य आहे हे माहीत असूनही उगाचच विषय संपावा म्हणून काहीतरी टांग ओढायची म्हणून महाराष्ट्रातील जनतेला भ्रमित करण्याचं सोयीस्करपणे कारस्थान सुरू आहे, ज्याला आपण षडयंत्र म्हणतो. या अशा उपटसुंभ सोंगाड्यांच्या बातमीपुढे बीन वाजवण्यापेक्षा मला वाटते महाराष्ट्राला नेमकं खरं काय आहे ते आता सांगण्याची वेळ आलेली आहे. त्यामुळे मंडळी हे विश्लेषण आज तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि नीट ऐका, लक्षपूर्वक ऐका. अजित पवारांचं विमान अपघातात निधन झालं त्या दिवशी अर्थातच 28 तारखेला जे विधान शरद पवारांनी मीडियापुढे केलं ते का केलं? आणि मग लगेच 4 ते 5 दिवसांनंतर रोहित पवारांनी घातपाताच्या संशयावरून पत्रकार परिषद घेणं सुरू केलं. मग शरद पवार खरे की Rohit Pawar खरे? या दोघांच्याही भूमिका वेगळ्या आहेत. तर मग काही उपटसुंभ पत्रकारांच्या मते नातू आजोबांना खोटं पाडतो आहे असं त्यांना म्हणायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर अगदी सोप्या भाषेत आज समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्वात आधी हे समजून घ्या की ज्याचा विमान अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला त्या अजितदादांशी या आजोबा आणि नातवाचे रक्ताचे संबंध आहे हे उभ्या महाराष्ट्राला ठाऊक आहे. अर्थात या दोघांनाही म्हणजे शरद पवार साहेब आणि Rohit Pawar या दोघांनाही दुःख सारखंच झालं असणार, यात काही शंका नाही. अर्थात तुम्ही म्हणाल एवढी सोपी गोष्ट तुम्ही आम्हाला का सांगता आहात हो? तर मी तुम्हाला सांगत नाही मित्र, मी त्या भक्त पत्रकाराला सांगतो आहे. ऐका, ज्या दिवशी शरद पवारांनी हे स्टेटमेंट केलं तो दिवस कोणता होता? ही दुःखद बातमी कळल्यानंतर महाराष्ट्रात कशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झाली होती? मंडळी, ही बातमी जेव्हा वाऱ्यासारखी महाराष्ट्रभरात पसरली, मला वाटते सकाळी 9:30 ते 10 वाजेपर्यंत अख्ख्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आणि देशाच्या कानाकोपऱ्यात ही बातमी पसरली होती. आणि मग जसजशी लोकांना, त्यांच्या पक्षातील नेत्यांना ही या विमान अपघाताची माहिती मिळाली, तसेच लोक तात्काळ अगदी तातडीनं बारामतीच्या दिशेने निघू लागले होते. हे अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलं आहे, ठाऊक आहे सर्वांना. अगदी पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण या महाराष्ट्राच्या सर्वच भागातून अजितदादांचे चाहते बारामतीच्या दिशेने निघाले होते. एवढंच नाही तर शेजारच्या अनेक राज्यातून देखील त्यांचे परिचित नेते असतील, काही कार्यकर्ते असतील, ते बारामतीत हळूहळू दुपारपासून तर सायंकाळपर्यंत लाखोंच्या लाखोंच्या संख्येने लोक बारामतीत दाखल झाले होते. पाय ठेवायला सुद्धा जागा बारामती शहरात नव्हती. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला ठाऊक आहे, अजितदादांवर अंत्यसंस्कार होणार होता 29 तारखेला. त्यामुळे देशातील गृहमंत्री अमित शहांपासून तर राज्यातील जवळपास सर्वच पक्षाचे मोठमोठे नेते त्या ठिकाणी अंत्यविधीला उपस्थित राहू शकतात याची समज शरद पवारांना आदल्याच दिवशी आली होती आणि ते त्यांना कळलं होतं. अशा वेळी परिस्थितीची जाणीव ठेवून जुने जाणते नेते फार संयमाने आणि शिताफीने वागण्याचा प्रयत्न करत असतात. नेहमीच आपल्याला हा अनुभव आहे. घातपाताची चर्चेची धुसफूस तर त्याच दिवसापासून महाराष्ट्रात सुरू झाली होती, अर्थात अफवा म्हणायला हरकत नाही. आणि याची चुणूक लोक चर्चा करतायत घातपाताची, याची चुणूक शरद पवारांना देखील लागली असेलच, यात काही शंका नाही. आणि त्यामुळेच या गोष्टीचं गांभीर्य राखून एका ज्येष्ठ नेत्याला ही भूमिका घ्यावी लागली. कारण जर का ते स्टेटमेंट त्यांनी केलं नसतं त्यावेळी, किंवा ते पत्रकारांपुढे थोडं देखील किंतु परंतु ठेवून बोलले असते, काहीतरी मनात शंका ठेवून बोलले असते, तर महाराष्ट्रात ठिकठिकाणी काय घडलं असतं याची कल्पना आपण करू शकत नाही. आणि ही कल्पना कदाचित या पत्रकाराला नसेल, म्हणूनच त्यांनी ते म्हटलं की नातू आजोबाला खोटं पाडतोय. पण गेली 50 वर्षे वेगवेगळ्या परिस्थितीतून महाराष्ट्र गेला आहे. अशा वेळी नेमकं काय करायला पाहिजे, अशी परिस्थिती निर्माण झाल्यावर काय बोलायला पाहिजे याचं भान शरद पवार साहेबांना नेहमीच असतं, हे लक्षात घ्या. आणि नेता कोणताही असो, प्रसंग अवधान राखून तो नेता नसेल तर मग तो नेता कुठला? त्यामुळे केवळ कायदा व सुव्यवस्था नीट राहावी, काही अनुचित प्रकार महाराष्ट्रात घडू नये, घातपात समजून उगाच अजित पवारांचे समर्थक आक्रमक होऊ नये, कारण त्या दिवशी बारामतीचा प्रत्येक रस्ता, प्रत्येक रस्ता, प्रत्येक मार्ग संवेदनशील झाला होता. जिकडे तिकडे नुसता लोकांचा हंबरडा होता, लोक हंबरडा फोडत होते, रडत होते. अशा परिस्थितीत आपण नेमकं मीडियापुढे काय बोललं पाहिजे हे पवारांना ठाऊक होतं आणि त्यामुळे ती नाजूक वेळ होती, संवेदनशील तो समय होता आणि म्हणूनच शरद पवारांनी अशा प्रकारे सावधानी बाळगली आणि ते म्हणाले की हा घातपात नाही, हा अपघातच आहे. हे त्यांना मुद्दाम मीडियापुढे बोलावं लागलं मंडळी, किंवा त्यांनी तशा प्रकारे स्टेटमेंट देणं त्यावेळी गरजेचं आहे अशी सूचना गृह विभागाकडून देखील दिल्या जाऊ शकते, ही शंका नाकारता येत नाही. त्यामुळे समय सूचकता राखून शरद पवार साहेबांनी हे स्टेटमेंट केलं असावं 100%. नंतर त्या घटनेच्या 4-5 दिवसांनंतर बघा काय झालं. रोहित पवारांनी जेव्हा घातपाताची शंका उपस्थित करणं सुरू केलं तेव्हा देखील काही विघ्नसंतोषी म्हणत होते की पवार कुटुंबातील इतर सदस्य कोणीच काही बोलत नाही, सुनेत्राताई बोलत नाही, पार्थ बोलत नाही, जय पवार बोलत नाहीत, शरद पवार बोलत नाहीत, सुप्रिया सुळे बोलत नाही, एकटे Rohit Pawar का बोलतायत, यांनाच काय एवढं पडलं आहे, किंवा ते राजकारण करतायत, राजकीय दृष्टीने बोलतायत, किंवा विनाकारण शंका उपस्थित करतायत, लोकांना भ्रमित करतायत. बघा मग काय झालं. मग लगेच जय पवारांनी देखील एक ट्विट केलं, तुमच्या लक्षात असेल 2-3 दिवसाच्या अगोदर. त्यानंतर पाठोपाठ सुप्रिया सुळे यांनी देखील रोहित पवारांच्या या म्हणण्याला दुजोरा दिला मीडिया पुढे, आणि मला रोहितची काळजी वाटते आहे अशी त्यांनी चिंता व्यक्त केली. घटना घडली ती दुर्घटना होती की घातपात होता ही शंका उपस्थित करण्याचा अधिकार प्रत्येकाला असायलाच पाहिजे. जेव्हा तपास होईल तेव्हा कळेल आणि खरं खोटं जे काही व्हायचं ते होईल ना. कारण गेल्या काही वर्षात ज्या ज्या घटना या देशात, या महाराष्ट्रात घडल्या आहेत त्यातील किती घटनांचं सत्य बाहेर आलं हो? मोजा तुम्ही बोटावर, नाही आलं. हे महाराष्ट्रालाही माहिती आहे. आणि कारण काय, तर सर्व यंत्रणा सत्ता पक्षाकडेच असतात आणि आहेत. अनेकदा सत्तेच्या मनमर्जीने या सरकारी यंत्रणा वागतात असा आरोप अनेक घटनांच्या निमित्ताने होत असतो. मी भाजपाच्याच काळात बोलत नाही, काँग्रेसच्याही काळात हेच व्हायचं. त्यामुळे शंका उपस्थित करणं काही गैर नाही असं मला वाटतं. कारण ज्या कंपनीच्या विमानाने अजित पवार बारामतीला निघाले होते ते विमान अतिशय निकृष्ट दर्जाचं होतं असं रोहित पवारांनी सांगितलं. त्यांनी काही पुरावे गोळा केले. एवढंच नाही तर त्या विमानाचा वैमानिक सुमित कपूर याला अल्कोहोल घेण्याचं व्यसन होतं आणि तशा केसमध्ये त्याला समजही दिली होती त्यापूर्वी काही घटना घडल्या असेल, असेही पुरावे रोहित पवारांनी मीडियापुढे सांगितले. त्यानंतर ऐनवेळी एक आणखी घटना घडली, ऐनवेळी पायलट का बदली करण्यात आला. त्यानंतर या विमानात अतिरिक्त इंधन साठा वगैरे होता ही देखील माहिती आहे, तेही काही रोहित पवारांनी सांगितलं. अशा प्रकारे अनेक शंका असल्याने रोहित पवार हे उच्चस्तरीय पारदर्शक तपास व्हावा केवळ एवढी मागणी करीत आहे.
आणि तो अधिकार आहे त्यांचा, ते फॅमिली मेंबर्स आहेत सगळे. ही मागणी सरकारकडे करीत आहे Rohit Pawar, त्यात वावगं काय आहे? आणि त्यावर उत्तर द्यायचं काय करायचं काय नाही करायचं, उत्तर द्यायचं की नाही द्यायचं हे मुख्यमंत्री ठरवतील. एवढंच नाही तर देशाचे गृहमंत्री अमित शहा साहेब आहेच ना, ते ठरवतील. पण शंका घेऊच नये त्यासाठी भाजपाचा IT sale इतका कामाला लागला असेल सकाळपासून सायंकाळपर्यंत ट्रोलिंग करण्यात, याला काय अर्थ आहे? Rohit पवारांना प्रचंड ट्रोलिंग होत आहे आणि मग सोबतच एक घरगुती पत्रकार महोदय, तेच ज्यांच्याबद्दल मी आता थोड्या वेळापूर्वी तुम्हाला सांगितलं, सामान्य जनतेला भ्रमित करण्याचं काम करतायत घरी बसून. अर्थात आजोबांनी आजोबांचं काम केलं, नातू नातवाचं काम करीत आहे आणि पवार परिवारात कोणी केव्हा काय भूमिका घ्यावी हे जवळपास निश्चित असतं, हे ध्यानात ठेवा. जर का मग असं नसतं तर मग Rohit पवारांना शरद पवारांनी बोलण्यापासून रोखलं असतं ना, त्यांना पत्रकार परिषद घेण्यापासून मनाई केली असती शरद पवारांनी आणि पवार साहेबांचं त्यांना ऐकावंच लागलं असतं. पण तसं होताना दिसत आहे का? नाही. मग याचा अर्थ काय समजावा? समजदार महाराष्ट्र मात्र हा अर्थ समजला आहे, लक्षात घ्या. हळूहळू सर्वच परिवार पुढे येईल ना, थांबा थोडे काही दिवस. त्यामुळे भाजपा समर्थक पत्रकारांच्या किंवा ट्रोलर्सच्या पोटात का दुखत आहे यांच्या चौकशी होईल, जे व्हायचं ते होईल. अशा प्रकारे झेड सिक्युरिटी असलेल्या एका मोठ्या नेत्याचा अशा प्रकारे अपघात का झाला याची निदान कारण नको का शोधायला, प्रश्न नको का विचारायला यंत्रणेला? त्यामुळे आजोबांना नातू खोटं पाडत नाही, तर आजोबांच्याच तालमीत तयार झालेला नातू Rohit Pawar बोलतो आहे, लक्षात घ्या, हे विसरून चालणार नाही. शरद पवारांनी जे विधान केलं होतं तेव्हा ती वेळ तशा प्रकारची होती, चिंताजनक स्थिती होती, म्हणून केवळ प्रसंगावधान राखून केलेलं ते विधान होतं शरद पवारांचं. आणि आज Rohit Pawar करताहेत, त्यांनी देखील त्या वेळेचं भान राखलं त्यावेळी आणि ती वेळ निभावून नेली, तेव्हा ते शांत बसले. त्यामुळे भ्रमित करण्याचा विडा उचलणारे बिनबैरागी भरपूर उत्पन्न झाले आहेत. त्या बैराग्यांसमोर बिन कोण वाजवणार? त्यामुळे अशा भ्रमिष्ठांकडे जनतेने दुर्लक्ष करावं असं मला यावेळी वाटतंय मंडळी. शेवटी बोलण्याचा अधिकार सर्वांनाच आहे, यात काही शंका नाही, परंतु कुठे काय बोलावं, कुठल्या वेळेवर काय मुद्दे मांडावे याचं भान मात्र निदान एक मानवता म्हणून, एक माणूस म्हणून ज्याने त्याने ठेवायला पाहिजे. असो मंडळी, आपल्याला नेमकं काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की काय आहे ते लिहा, अवश्य लिहा, आपले विचार व्यक्त करा, आपलं मत व्यक्त करा. सोबतच जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करायलाही विसरू नका. कमेंट करताना मित्र हो मात्र आवर्जून लिहा आपण महाराष्ट्रात कुठल्या परिसरात राहता, आवर्जून नमूद करा. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.